आणि तुम्हालाच नाही, माननीय बोरगावकर तहसीलदार साहेबांना दिले, बरोबर आहे, कलेक्टर मॅडमना दिले, SPना दिलेला आहे, तिथल्या PIना दिलेला आहे, बरोबर आहे. त्या प्रत्येक जळकोट तालुक्या म्हणून, तालुका समिती आपला मतदारसंघ म्हणून या दोन्ही तहसीलदार आणि PIना सर्वांना दिलेला आहे. एकूण मी 18 विभागाला पत्र दिलेलं आहे. केंद्रापर्यंत हा विषय गेला सर. केंद्रीय मंत्र्यांनी प्रत्यक्षरित्या पत्र दिलेलं आहे, त्या संदर्भात तुम्हाला सांगतो.
पाठीमाग पाठीमाग पाहिलं.
पण तिथून जर दखल घेत असेल, मग स्थानिक लेवलला दखल का घेतली गेली नाही? शासन काय झोपी काढत होतं का, हे मला म्हणायचं आहे.
घेतली आम्हाला पत्र, आपण आम्हाला पत्र किती तारखेला तुम्हाला कळलं ना?
याचं फार मोठं गंभीर स्वरूपाचं वातावरण तयार झालं साहेब. हे मला येण्याची गरजच नाही. माझ्या महापुरुषांचा सन्मान झाला तर मला स्वाभिमानाने मी आज या जयंतीमध्ये भाषण मनोगत व्यक्त केलं असतं, मी मनोगत व्यक्त केलं असतं.
स्टेजवर राहिले असते.
शासन झोपी गेले का? शासनाची जबाबदारी नाही का? एखादा व्यक्ती आमरण उपोषणासाठी मरण्यासाठी येते याच्यामध्ये पुतळ्याच्या समोर येतंय. साहेब, फार गंभीर आहे हे प्रकरण, गंभीर आहे. तुम्ही दखल घ्या, हे तुम्ही गांभीर्य घ्या या गोष्टीचं.
घेतात बुवा, आल्यात त्याच्या पायी दखल घ्यायला.
फार मोठा कष्ट झालेला आहे मला, कारण मी 31 तारखेला एक दिवस अगोदर जावं, माझी प्रकृती बरोबर नाही, कारण प्रवास केला तर मला काहीतरी तकलीफ होऊ नये म्हणून मी एक दिवस अगोदर आलो.
हो,
आणि एका कार्यकर्त्याने मला फोन केला असा असा विषयासंदर्भात, तुम्ही तिकडे पुतळ्याकडे यायचं नाही. मला दबाव टाकला गेला साहेब काल, ऐका, दबाव टाकला गेला, तुम्ही जाऊ नका वगैरे सगळ्या काय गोष्टी. मला लोकशाहीच्या मार्गानं, संविधानाच्या दिलेल्या अधिकाराच्या अनुषंगानं मला मांडण्याचा
जायचं. हो हो, ह्यांचं एकच म्हणणं होतं,
तर तुमचं काय म्हणणं ते
अधिकार आहे.
चार दिवारमध्ये मला द्यायला नको पाहिजे होतं लेटर, आता पब्लिक समोर
सांगा, म्हणणं काय? बरं ठीक आहे, आता देऊ राहिलो आपण.
ऐका सर, ऐका सर, मला 2-3 दिवस.
द्या. हा, आणि मला 5 दिवसात कळवा.